हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. कसे आहात तुम्ही सगळे? आज आहे आपलं उद्यापन आणि आज मी तुम्हाला माझ्या उद्यापनाच्या आजच्या दिवशी मी काय काय केलं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपली देवी आई कशी वाटते हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओला आपण सुरुवात करू. आज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार असल्याकारणाने आज मला देव उजळून घ्यायचे होते. रोजच मी देवांना आंघोळ घालते, परंतु काही अशा विशेष म्हणजे गुरुवार काही विशेष पूजा असल्या तर मी देव उजळवते. आणि मी देव उजळवताना पितांबरीचा वापर न करता जे मी बेसन, दही आणि लिंबू याचं उटणं करून देवांना लावत असते. ह्यात पण आपण जो दही आहे, जर जास्त आंबट झालेला दही असेल तो यूज केला तर म्हणजे मूर्त्या अजून चांगल्या स्वच्छ होतात. तर इथे मी महालक्ष्मी आईचे प्रथम उटणं लावून असं ठेवून घेतलेले आहे आणि मग बाकीच्या सर्व देवांना हा उटणं लावून ठेवते आणि अशा प्रकारे मी देव उजळून घेते. आणि जेव्हा माझ्याकडे पूजा झालेली तेव्हा आणि मी ह्या मूर्त्या ज्यांच्याकडून घेतलेल्या त्यांनीही सांगितले की पितांबरी का कुठलेही केमिकल पावडर देव स्वच्छ करताना तुम्ही वापरू नका, फक्त पंचामृताने तुम्ही देव धुतले किंवा दह्याने देव धुतले तरी हे देव स्वच्छ होतात. कारण की माझे सगळे देव हे पंचधातूचे आणि म्हणजे अँटिक फिनिशिंगवाले आहेत. जर ते पितांबरी लावली तर त्यांचे ते फिनिशिंग निघून जाईल. आणि तर आपण बघू शकता इथे देव हे किती स्वच्छ झालेले आहेत त्या उटणं लावल्याने, म्हणजे पितांबरी लावतो त्याच्यापेक्षाही छान असे देव होतात. दही जर आंबट असेल तर खरंच अजून चांगल्या प्रकारे मूर्त्या स्वच्छ होतात. इथे मी सगळ्या मूर्त्या अशा स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आणि म्हणजे मूर्ती स्वच्छ करताना पितांबरी किंवा ब्रशने वगैरे घासणं चुकीचं आहे, कारण की आपण त्यांना देवस्वरूप मानलेलं आहे. तर मग भांडी घासतो तसे देव घासणं हे चुकीचंच आहे. म्हणून असं आपण आठवड्यातून एकदा जरी ह्या उटण्याने तुम्ही देव स्वच्छ केले तर तुमचे देव कधीही काळे पडणार नाही. म्हणून मी तरी ह्याच उटण्याचं माझ्या घरची पूजा झाल्यापासून जेव्हापासून मला हे माहिती झाले तेव्हापासून मी अशाच प्रकारे देव स्वच्छ करून घेते. इथे आपले देव स्वच्छ करून पुसून वगैरे त्यांना वस्त्र परिधान करून आपापल्या जागेवर व्यवस्थित स्थानापन्न करून घेते. देवांची मांडणी झाल्यानंतर मी आणि रोजच देवांची षोडशोपचार पूजा करायची असते, पण या धावपळीच्या जगात काय आपण नोकरी करतो आणि घर सांभाळतो, मुलं वगैरे सगळ्याच्या ह्याच्यात जर प्रत्येक दिवशी नाहीच जमलं तर काही विशेष अशा दिवशी नाही देवांची नक्कीच षोडशोपचार पूजा करावी. म्हणजे त्यांना स्नान, धूप, दीप, अगरबत्ती लावावी, नैवेद्य दाखवावा, फुलं अर्पण करावी. ही अशा प्रकारे षोडशोपचार पूजा आपण करू शकता. इथे मी आता मंगल कळशाची स्थापना करते. माझं देवघर छोटं असल्याकारणाने मी छोटासा असा कळश, त्या कळशाची, मंगल कळशाची स्थापना केलेली आहे. आणि मंगल कळश कधी खाली ठेवू नये म्हणून मी अशा छोट्याशा प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्याच्यावर हळद कुंकू टाकते आणि मग कळशाची स्थापना करून कळश हा देवघरात ठेवते. आणि कधी आपल्या घरात मंगल कळश असावा, कारण की मंगल कळश हा आपल्या कुलदेवतांचं प्रतीक मानलं जातं म्हणून. आणि मंगल कळशात सर्व पूर्ण देवांचा वास असतो, म्हणून आपण मंगल कळश नक्कीच स्थापन करावा आपल्या देवघरात. इथे मी आज कवड्याही स्वच्छ करून घेतलेल्या आहेत या. आणि आता कवड्या स्वच्छ केल्यानंतर त्याच्या खालचे मी तांदूळ पण बदलून घेतलेले आहेत. आता त्यांना चंदन, हळद कुंकू लावून मी त्या कधीही कवड्या लक्ष्मीच्या बाजूला किंवा कुलदेव जे आपल्या कुलदेवतेचा टाक आहे त्याच्या बाजूला ठेवाव्यात, म्हणून मी लक्ष्मी आणि कुलदेवतेच्या बाजूलाच ह्या कवड्यांची स्थापना केलेली आहे. आणि मी ती देवघरात तिथेच ठेवते म्हणजे. आणि इथे आपल्या कुलदेवीच्या टाकाला आज मी मळवट भरत आहे. आणि हा मळवट भरताना खूपच मला देवी आईने माझी परीक्षा बघितली, काय काय लागतच नव्हता, लागतच नव्हता. नंतर खूप प्रयत्न केल्यानंतर, कारण की टाक हा छोटा असल्याकारणाने मी पटकन असं व्यवस्थित त्याला लागत नव्हतं मलवट, पण मी प्रयत्न करत राहिले आणि फायनली मग असं मलवट देवीला भरून घेतलं. इथे मी ही लक्ष्मी आईला कुंकुम अर्चना करत आहे. सगळ्यांना चंदन आणि हळद कुंकू लावून घेतल्यानंतर म्हणजे देवांना लावून घेते. आणि त्यानंतर आज गुरुवार असल्याने, मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचा दिवस असल्याने आज मी गुलाबाच्या अत्तराची सेवा करणार आहे. नाहीतर प्रत्येक गुरुवारी मी ही ना अत्तराचीच सेवा करते, परंतु आज म्हटलं महालक्ष्मीचं उद्यापन आहे म्हणून मग आज गुलाबाच्या अत्तराची सेवा झाली. आणि फायनली आपली अशी आजची देवपूजा झालेली आहे. आणि सकाळी सकाळी अशी देवपूजा झाल्यावर घर आणि मन खूपच प्रसन्न होतं. त्यानंतर मी आता हळदीचं लेपन करून घेते. हळदीचं लेपन करताना मी त्यामध्ये चंदन आणि चंदनाची पावडर, हळद आणि गुलाबजल घालते आणि गोमूत्र असं मिश्रण करून हा म्हणजे हळदीचं लेपन करते. आणि ह्या चंदन टाकल्यानंतर म्हणजे तुम्ही घरात येत असाल तरी उंबरठ्यावरून खूप सर्वत्र सुगंधित वातावरण निर्माण होतं.
अशा प्रकारे मी इथे हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे आणि हळदीचं लेपन असं ओलं असतानाच मी त्यावर रांगोळी काढते, कारण की मग ओल्या हळदीच्या लेपनावर जर आपण रांगोळी काढली तर ती रांगोळी छान अशी म्हणजे चिपकून बसते, म्हणजे असं येण्या जाण्याने खराब होत नाही. मग मी हळदीचं लेपन केल्यानंतर लगेचच उंबरठ्यावर दोन्ही साईडला असे छोट्या छोट्या रांगोळ्या काढून घेते आणि मध्येच मी कमलाचं फूल म्हणजे लक्ष्मी आईचं प्रतीक म्हणून आणि लक्ष्मी आईचं प्रिय म्हणून कमलाची रांगोळी काढत असते, कमळ काढत असते. तीच मी रांगोळी इथे आता काढून घेत आहे. आणि आज आमच्या किट्टू बाळाला सुट्टी असल्याकारणाने मध्ये मध्ये येऊन काय चाललंय काय चाललंय, कधी होणार कधी होणार असा प्रश्न विचारून विचारून म्हणजे तिची प्रश्नावली चालूच होती. अशी छान मी त्याच्यात कलरसुद्धा टाकते आणि ओल्या हळदीच्या लेपनावर करण्याचं एकच कारण की ते उंबरठ्याला छान म्हणजे स्टिकअप राहतं. त्यानंतर दर गुरुवारप्रमाणे मी म्हणजे गुरुवारीच नाही, मी नेहमीच कुंकवाने स्वस्तिक काढते उंबरठ्यावर. स्वस्तिक काढताना तुम्ही स्वस्तिकच्या बाजूला 2 रेषा आणि मध्ये 4 टिंब काढायला विसरायचं नाही, कारण की स्वस्तिकाच्या ज्या बाजूला आपण ज्या 2 रेषा काढतो त्या त्या स्वस्तिकाला मर्यादा हा निर्माण करत असतात, म्हणून 2 रेषा काढणं हे स्वस्तिक काढणं एवढंच महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आज गुरुवार महालक्ष्मीचं आगमन म्हणून मी जे दर गुरुवारी याच प्रकारे महालक्ष्मीची 2-2 पावलं उंबरठ्याच्या आतमध्ये काढत असते, म्हणजे महालक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते याचं प्रतीक म्हणून तिची 2 पावलं, कुंकवाची 2 पावलं मी काढत असते आणि त्याला अशा प्रकारे आपल्या बोटांनीच 5 बोटं काढून घ्यायची. त्यानंतर एकच आपल्या पूजेचा एक महत्त्वाचाच भाग म्हणजे हे लक्ष्मीप्रिय रांगोळी आपली लक्ष्मीपद्म मी काढून घेतलं. त्यानंतर पूजेचे सगळं साहित्य मी आधीच काढून घेतलेलं आणि ही माझं मागच्या वर्षीचंच महालक्ष्मीचं साचा आहे आणि ह्या फुल बॉडीमध्येच आतमध्ये कळश आहे, त्यात मी पाणी, सुपारी आणि हे फूल दुर्वा टाकून घेतलं. आता आपण 4 जे आपल्या 5 फांद्या आहेत त्या टाकून लावून घेते आणि मग कळश ठेवून घेतलेला आहे. आता मी कळशाला हळद कुंकू लावून घेते.
आणि हा मुखवटा माझा गेल्या वर्षीचाच आहे. हा महालक्ष्मी कोल्हापूरच्या अंबाबाईचा हा मुखवटा आहे. आणि मग असे दागिने वगैरे घालून घेतले. हे सर्व करताना खूपच म्हणजे मला खूपच वेळ लागला, हे चांगलं दिसतं का, ते चांगलं दिसतं का. आणि मग फायनली अशी पूजा मांडणी माझी झालेली आहे. त्यानंतर मी आईची आज ओटी भरून घेतली. दरवर्षीच मी साडीची ओटी भरते, कारण की आम्ही उद्यापन झाल्यानंतर महालक्ष्मीला जातो, डहाणू महालक्ष्मीला, आणि मग ती ओटी मी पुन्हा देवी आईलाच तिथे चढवते. पण ह्यावर्षी लवकरच जाणं झालं, म्हणून आता मी ही आईला खणा नारळाची ब्लाऊज पीसची ओटी भरलेली आहे इथे. आणि फायनली सगळी पूजा अशा प्रकारे झालेली आहे. आणि माझी देवपूजा आजची म्हणजे आजची महालक्ष्मीची ही मांडणी कशी वाटली हेही तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मी आता इथे पोथी वाचून घेत आहे, कारण की आज भरपूर, आज पूर्ण दिवस गुरुवारचं कामातच कसा निघून गेला कळलं नाही, तरी भरपूर अशी कामं बाकी होती. पोथी वाचून झाल्यानंतर मी आज ज्या सुवासिनी बोलवणार होते त्यांना गाजराचा हलवा म्हणजे प्रसाद म्हणून खायला देणार होते. हे 2 किलो गाजर किसायचे होते, मग गाजराचा हलवा इथे मी आता ते किसून झाल्यानंतर गाजराचा हलवा करून घेतला. आणि झाली मग संध्याकाळी सगळं साडी वगैरे चेंज करून मग संध्याकाळची आरती इथे मी करून घेतली. आणि मग नंतर संध्याकाळी आम्ही छान अशी ताई आणि आम्ही मिळून रांगोळी काढलेली. हा अशी संध्याकाळी बाहेरचं रांगोळी आणि हळदीचं लेपन, लक्ष्मीच्या स्वागतासाठी दीप लावलेले. आणि ही मी उद्यापनाची तयारी, फळं फुलं आणि मी उद्यापनाला घेतले होते दिवे, कारण की ह्या घरात माझं पहिलंच उद्यापन होतं मार्गशीर्षचं. म्हटलं का दिवा म्हणून दिवा द्यावा, आणि मला काय बाजारात जाणं होणार नव्हतं म्हणून यांना सांगितलं. आणि हे काय जास्त अहो काय जास्त काय वस्तू बघणार नव्हते, म्हणून त्यांना म्हटलं दिवा कोणत्याही प्रकारचा दिवा घेऊन या, मग त्यांनी आणलेली.
नंतर आहे. अरे, उद्यापनाची तयारी झाली आहे. सगळ्या सुवासिनी आल्या तेव्हा काही फोटो आणि गडबडीत व्हिडिओ वगैरे काढण्याचं राहून गेलं. आणि ही बघा आमच्या प्रियाताईंच्या घरात महालक्ष्मी आई कशी वाटली? छान ना? चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ आज इथेच संपवते. पुन्हा भेटू अशा एक नवीनच व्हिडिओमध्ये. Bye bye.